कहता है
भगवान आते नहीं.
कौन कहता है भगवान खाते नहीं?
कौन कहता है भगवान खाते नहीं?
शबरी की तरह हम खिलाते नहीं. शबरी की तरह हम
खिलाते नहीं.
शबरी की तरह हम खिलाते नहीं.
शबरी के तरह खिलाते नहीं.
कौन कहता है भगवान खाते नहीं? कहता है
भगवान आते नहीं.
कौन कहता है भगवान खाते नहीं?
कौन कहता है भगवान खाते नहीं?
नामदेव की तरह हम खिलाते नहीं.
नामदेव की तरह हम खिलाते नहीं.
अच्युतं केशवं रामनारायणं, अच्युतं केशवं रामनारायण, कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे, कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे,
दामोदरं वासुदेवं हरे.
वासुदेव हरे. कौन कहता है भगवान खाते नहीं? कोण म्हणतं भगवान खात नाही? नामदेव की तरह हम खिलाते नहीं. संत नामदेवासारखं आम्ही जेवू घालत नाही त्याला. नामदेवाने काय केलं? नामदेवांचे वडील गावाला चालले होते. नामा, मी जरा गावाला चाललोय बाबा, पांडुरंगाला दररोज हा नैवेद्य दाखवल्याशिवाय जेवण करत जाऊ नको. आपण सुद्धा आपल्या घरामध्ये अगोदर देवाला दाखवायचं ताट आणि मग जेवलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग ते जेवण जेवण राहत नाही, तो प्रसाद होतो महाराज. काय होतो? तो प्रसाद होतो. थोडं मंत्र वाढवतो. नामदेव महाराजांवरती जबाबदारी टाकल्यानंतर नामदेव महाराज दुसऱ्या दिवशी महाराज सांगितल्याप्रमाणे ते जेवणाचं ताट घेतलं, आरतीचं ताट घेतलं आणि गेले पांडुरंगासमोर. पांडुरंगाला डोळे भरून पाहिलं महाराज. पांडुरंगाच्या मूर्तीकडे पाहिल्यानंतरच नामदेव महाराजांची समाधी लागली होती. कस्तुरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी.
समचरण सरोजम सांद्रनीलापदाभं जगन्निहितं पाणी मंडळं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैव धवलहास्यं विठ्ठलं चिंतयामि. तुझ पाहता सामोरी सामोरी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी. तुझ पाहता सामोरी सामोरी, तुझ पाहता सामोरी, दृष्टी न फिरे माघारी. अहो देवाला पाहिल्यानंतर माघारी परत वळून वळून माणूस पाहतो महाराज. देवाचं रूप एवढं गोड आहे. नामदेव महाराजांनी पाहिलं महाराज आणि काय चमत्कार घडला. ताट ठेवलं समोर, म्हटले देवा लवकर जेवून घे, कारण मला खेळायला जायचंय, माझे सगळे मित्र वाट पाहतात, लवकर जेवून घे. आता देव पुढे जेवत असतो का? नामदेव महाराजाला माहित नाही ना. त्यांना वाटलं माझ्या वडिलांनी सांगितलं की देव जेवतो, देवाला जेवण दाखवून आणि मग ये, देवाला जेवू घाला आणि मग घरी ये. नामदेव महाराज पुन्हा पुन्हा देवाला म्हणतात, देवा लवकर जेवून घे, मला उशीर झाला. देव हलेना डोलेना चालेना पाहेना काहीच करेना ना महाराज. देव देव काय करतो? हा? देव पाहायला गेलं तर काहीच करत नाही, आणि जर कधी विचार केला तर देवा वाचून काही होत. वृक्षाचेही पान हली ज्याची सत्ता, राहिली अहंता कोठे मग. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. असा तो परमात्मा, सर्वज्ञ असणारा परमात्मा, सर्वाधीश असणारा परमात्मा, प्रकांड विश्व, अनंत विश्व ज्याच्या हृदयामध्ये सामावले, अनंत ब्रह्मांड उदरी, हरी हा बालक नंदागरी, नवल केवडे केवडे न कळे कान्होबाची कोडे. या देवाचं कोडं कळत नाही. नामदेव महाराज म्हणतात जेवून घे, जेवून घे, जेवून घे. शेवटी महाराज नामदेव महाराज वैतागले आप्पा, आणि नामदेव महाराज म्हटले देवा आता तुला फक्त तीन पर्यंत मी मोजणार. कितीपर्यंत? तीन पर्यंत. तीन म्हणेपर्यंत जर कधी थोरात साहेब तीन म्हणेपर्यंत जर जेवण केलं तर, सुरू केलं तर बरं, नाहीतर माझं मस्तक आहे आणि तुझं काय आहे, तुझी पाय आहे, त्या पायावर मी काय करणार, हे मस्तक आपटणार, आणि तुझ्या या दगडाच्या पायावर मी डोकं आपटल्यानंतर माझं डोकं काय होणार, फुटणार, घळघळा रक्त गळणार आणि थोड्या वेळामध्ये मी मरणार, पण तुझ्या चरणावर मरणार. महाराज नामदेव महाराजांनी इकडचा तिकडचा विचार न करता लागले मोजायला. म्हटले एक दोन आणि तीन म्हणणार महाराज. तीन म्हटल्या म्हटल्या लगेच डोकं आपटलं महाराज धाड दिशी. पांडुरंग परमात्म्याला त्या मूर्तीमधून प्रगट व्हावं लागलं महाराज, आणि स्वतःच्या पायावर डोकं आपटल्यानंतर नामाला उचलून घेतलं. नामा जेवतो रे जेवतो रे बाबा मी नामा जेवतो. आणि मिटक्या मारीत मारीत माझा देव, माझा पांडुरंग परमात्मा नामदेवाच्या हातचा नैवेद्य खातोय. आज माझ्या पांडुरंगाच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आले होते महाराज. बघा, ज्यावेळेस बाप मुलाला जेवू घालतो ना लहानपणी, ज्यावेळेस बाप मुलाला जेवू घालतो महाराज लहानपणी, कौतुकाने जेवू घालतो.